नाशिकमध्ये एमडी रॅकेट उद्ध्वस्त केलं असा तोरा मिरविणाऱ्या पोलीस आणि पोलीस आयुक्तांच्या नाकावर टिच्चून त्यातील फोलपणा संबंधित गुन्हेगारांनी फोल ठरविला. अजूनही एमडीची विक्री सुरू असून आणि तीही कुविख्यात झालेल्या वडाळा गावात. गेल्या वर्षी छोटी भाभी उर्फ नसरीन शेख हिचा एमडीचा अड्डा उद्ध्वस्त केल्यानंतर तिचा खासमखास चिपड्या उर्फ इरफान शेख याचीही पोलिसांनी गठडी वळली होती. त्याला अटक होऊन काही दिवस उलटत नाही तोच अंमली पदार्थ विरोधी पथकानं एमडी विक्री करणाऱ्या चौघांना इंदिरानगर भागातील साईनाथ चौफुलीलगत जॉगिंग ट्रॅकवर पकडलं. विशेष म्हणजे त्यातील तिघे वडाळा गावातील रहिवासी आहेत. अजय भिका रायकर, अल्ताफ पिरन शहा, मोहसिन हनीफ शेख आणि आकर्षण रमेश श्रीश्रीमाळ अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्याकडून पथकानं तीन लाख रुपये किमतीचे एकोणसत्तर ग्रॅम एमडी जप्त करण्यात आले. भल्या पहाटे अंधारातच अंमली पदार्थ विरोधी पथकानं या चौघांना अटक केली. या घटनेनं वडाळा गाव आणि परिसरात अजूनही एमडी विक्री होत असून हा परिसर ब्लॅक स्पॉट बनला आहे. विशेष म्हणजे स्थानिक पोलिसांना याची माहिती असूनही कारवाई होत नव्हती. खाकीचं अभय मिळाल्यानंच हा काळा आणि जीवन उद्ध्वस्त करणारा व्यवसाय फोफावला हे सांगायला कोणी ज्योतिषाची गरज नाही. केवळ या धंद्यातून मिळणाऱ्या तुटपुंजा हप्त्यापोटी कित्येकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं याची तमा न पोलीस खात्याला आहे न राजकीय सामाजिक बडेजाव मिरविणाऱ्या मुखवटे धारण करणाऱ्या स्वयंघोषित नेत्यांना. केवळ निवडणुकीत ड्रग विक्री होत असल्याचा आरोप करून समोरच्याला निरुत्तर करण्यात हाशील नाही याची जाणीव आजी माजी लोकप्रतिनिधींनी ठेवण्याची गरज आहे. शहरातील एकही भाग असा नाही जिथे एमडीची विक्री होत नाही. तरीही पोलीस आयुक्त कारवाई करण्यास का मागे हटतात असा नागरिकांचा सवाल आहे. तर पोलिसांवर राजकीय दबाव असल्याचीही चर्चा आहे. एमडी विक्री आणि त्यातील आरोपींशी असलेल्या संबंधांचे आरोप असलेल्या विद्यमान लोकप्रतिनिधींनी आपलं पालकत्व खऱ्या अर्थानं निभावण्याची गरज आहे. गुड्डू शेख, Disha News, Nashik.